संपली स्वराजची. अरे संप. हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बघा अशा प्रकारे आम्ही लक्ष्मी पूजन मांडणी केली. बघा लक्ष्मीचा छान असा फोटो ठेवलाय, परत कलश पण ठेवलाय. अजून इथं ना लक्ष्मी गणपती श्लोक जवळ दाखव, हा सरस्वती असं मांडल्यात मूर्ती. परत इथं धान्याचे हे पाच असे कळश ठेवलेत. परत आपण केलेलं फराळ ठेवलं इथं, करंजी, लाडू, शंकरपाळी, चिवडा, बर्फी, अजून पुरणपोळीचा नैवेद्य ठेवायचा आहे. आत्ताच पूजा झाली बघा. इथं पण लक्ष्मी ठेवली आहे, हिचा पण खूप मान असतो लक्ष्मी पूजनला. धूप लावली इथं, अशी सगळे देवांची पूजा करून घेतली. अजून नैवेद्य ठेवायचा आहे. मंदिर बाहेरून दाखवू बाळा, इथून दाखव. हे बघा सगळे हार घातलेत, वर दाखव, हार घातलेत, तोरण आहे, परत माळ आहेत ह्या कडेने. परत दारातलं पण दाखवते बघा श्लोक तुम्हाला. आता पोरांना फटाकडे वाजवायच्यात, बाहेरून दाखव. दिवे लावले, योगायचे दिवे छान असे दिवे तर त्या दिवशी पण तुम्हाला दाखवले. आणि इथं लक्ष्मीचे पावलं बघा किती छान आणलेत, हळदीचं आणि कुंकवाचं लय छान भेटले इथे मार्केटमध्ये. आणि इथं पण अशी फुलं आणि दिवे. आणि खालचं तुम्हाला श्लोक रांगोळी दाखवते.
खालची रांगोळी आईने केलेली. आता चला परत आईकड.
अशा प्रकारे आमची छान अशी पूजा झाली. आता तुळस बी दाखवते बघा श्लोक. आज पाऊस आलता, पावसामुळं पावसामुळं बघा इथं पाणी पाणी दाखव इथलं. आता पाऊस आलता लय, खाली बी रोड वल्लाय, रोडवर बी बोलले बघा. लाइटिंग सगळीकडे आमच्या इथल्या लाइटिंग बघा, इकडे बी बघा सगळ्यांच्या घराचं लाइटिंग. आणि इथं दिवे लावलेत, हवेमुळं जरा हे होते. तुळस पण छान अशी सजवली बघा. तुळस दाखव, दाखव तुळस, छान अशी तुळस सजवली. परत एकदा सगळ्यांना आमच्याकडून हॅप्पी दिवाळी. बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका. बस कर, चला.